मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवरती. आजच्या चर्चासत्रात आपल्यासोबत आहेत ॲडव्होकेट अनिकेत चव्हाण सर. ते सातारा व पुणे येथे दिवाणी व फौजदारी या न्यायालयात कार्यरत आहेत. चला तर मग आपल्या चर्चासत्राला सुरुवात करूयात. तर सर, पहिला प्रश्न असा की लिव्ह अँड लायसन्स म्हणजे नेमकं काय हे आमच्या प्रेक्षकांना सांगा.
बघा, जेव्हा एखादा व्यक्ती त्याची जी काय मालमत्ता आहे, इमूव्हेबल प्रॉपर्टी आपण ज्याला म्हणतो, ती दुसऱ्या व्यक्तीला परवाना तत्वावर वापरण्यासाठी देतो. म्हणजे काय, त्यातनं त्याला कोणताही एखादा अधिकार निर्माण होत नाही त्या प्रॉपर्टीमध्ये, फक्त ती प्रॉपर्टीमध्ये येण्या जाण्याचा परवाना देतो. त्याला Indian Easement Act eighteen eighty two च्या तरतुदी लागू होतात. त्याला आपण लायसन लिव्ह अँड लायसन्स असं म्हणतो.
तर या लिव्ह अँड लायसन्सचे फायदे काय?
बघा, आपल्या काही काही सरकारी योजना असतील किंवा पासपोर्ट व्हेरिफिकेशन असेल, समजा तुम्ही नोकरीनिमित्त दुसऱ्या शहरात असाल तेव्हा अगदी गॅस सिलेंडर जरी तुम्हाला घ्यायचा असेल तरी तुम्हाला एक रेसिडेन्शियल प्रूफ म्हणून की तुम्ही बाबा त्या ठिकाणी राहत रहिवासी आहात किंवा तुमचा त्या ठिकाणी बिझनेस आहे, यासाठी लिव्ह अँड लायसन्स गरजेचं आहे.
पण भाडेकरार आणि लिव्ह अँड लायसन्स यामध्ये नेमका फरक काय?
बघा, भाडे करार म्हणजे आपण इंग्लिशमध्ये किंवा कायदेशीर व्याख्येत जे आपण लीज म्हणतो, हे ट्रान्सफर ऑफ प्रॉपर्टी ऍक्ट खाली गव्हर्न होतं. आणि लिव्ह अँड लायसन्स आपण जे म्हणतो, जो परवाना आपण म्हणतो, हे इंडियन इजमेंट ऍक्ट खाली होतं. तर भाडे करार आपण मूळतः बघितला तर हा भाडेकरू सेंट्रिक असतो, म्हणजे भाडेकरूकडं त्यातले जे अटी शर्ती त्याच्या फेवरेबल असतात, त्याच्या त्याच्या बाजूने झुकणारे असतात. तेच लिव्ह अँड लायसन्स मध्ये फक्त तुम्हाला परवाना भेटतो जो की मा-, मालकाच्या अधिकार क्षेत्राखाली असतो. त्यामुळं लिव्ह अँड लायसन्स हे ओनर्स सेंट्रिक आपण म्हणायला हरकत नाही.
तर ही लिव्ह अँड लायसन्स करार करण्याची कायदेशीर प्रक्रिया काय?
कायदेशीर प्रक्रिया म्हणजे कुठलाही पहिला गोष्ट लक्षात घ्या, करार ह्या दोन लोकांच्या सहमतीमध्ये होतो. त्यामुळे तीन महत्वाचे घटक म्हणजे काय, तर पर्सनल डिटेल्स आपण म्हणतो जे काय आधार कार्ड पॅन कार्ड वरनं आपल्याला घेता येतात. दुसरी गोष्ट, ज्या अटी व शर्ती आहेत कराराच्या, या दोन लोकांच्या सहमतीने आपण ठरवू शकतो. जसं की बाबा त्या बाबा जी मिळकत तुम्ही देत आहात वापरण्यासाठी, त्याचं भाडं किती आहे, त्याचं करारचा लायसन्स फी म्हणतो आपण ती किती आहे, डिपॉझिट किती आहे, त्याची सगळी माहिती. मग त्यामध्ये सोसायटी कोण भरणार, मेंटेनन्स चार्ज असतात सोसायटीचे ते, किंवा मग इलेक्ट्रिसिटी बिल कोण भरणार आहे, असे ज्या अटी व शर्ती आहेत त्या आपल्याला ठरवून घ्याव्या लागतात. आणि त्याप्रमाणे प्रॉपर्टीचे योग्य डिस्क्रिप्शन देऊन ते, अ, दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये त्याची नोंदणी करतात.
आणि हा लिव्ह अँड लायसन्स करार किती कालावधीसाठीचा असतो?
कालावधी हा बघा, जसं जेवढ्या कालावधीसाठी तुमच्या लायसन्स ला ती प्रॉपर्टी लागणार आहे, सहा महिने घ्या, अकरा महिने घ्या, तीन वर्ष घ्या, जे महिन्यांमध्ये साठ महिने घ्या, ती त्या दोघांच्या अंडरस्टँडिंगमध्ये जेवढ्या वेळ ती प्रॉपर्टी मालकाला त्याला लायसन्स तत्वावर देता येते त्याला कुठलीही मर्यादा वगैरे नाही, दोघांच्या सहमतीने ठरवून घेऊ शकतात.
तर हा करार करताना कोणकोणत्या महत्त्वाच्या अटी नमूद करणं महत्त्वाचं आहे?
बघा, करार करताना सर्वात महत्वाची गोष्ट काय, तर हल्ली लोक काय करतात की गव्हर्नमेंटचं स्टॅम्प रजिस्ट्रेशन वाचवण्यासाठी जे तुमचं भाडं आहे किंवा जी लायसन्स फी आपण म्हणतो ती कमी दाखवतात. मग उद्या एकदा तुम्ही जे लेखी स्वरूपात रजिस्टर्ड ॲग्रीमेंटमध्ये जी लायसन्स फी नमूद केली ते त्याच्यापेक्षा तुम्हाला जास्त फी भाडेकरूकडनं घेता येते. म्हणजे तुम्ही जे काय ठरलेली खरी तुमचे भाडे म्हणजे लायसन्स फी तीच तुम्ही करारामध्ये नमूद केली पाहिजे. चार पैसे वाचवण्याच्या लोभापायी परत तुम्ही लाभ त्याला दोष देऊ शकत नाही, कारण जे लिखित स्वरूपात आहे मग त्याला तुम्हाला तोंडी पुरावा त्याचा देता येणार नाही. ते त्यामुळे ती एक गोष्ट गरजेची की जे आपल्या आपापसात ठरले त्याप्रमाणेच तुमचा लेखी करार झाला आहे का नाही ही सर्वात महत्वाची गोष्ट. दुसरं काय तर स्पष्टता याबाबत असावी की बाबा कधी सोडायचंय कधी नाही त्याबाबत, किंवा मालकाचं काही सामान त्या प्रॉपर्टीमध्ये जर असेल, जसं काय रेफ्रिजरेटर किंवा एखादी ट्यूब आहे, फॅन आहे, बऱ्याच छोट्या छोट्या गोष्टी आहेत, तर हे पण त्या करारामध्ये तुम्हाला नमूद करणं गरजेचं आहे.
गरजेचं.
मालकासाठी पण चांगले, जेणेकरून लक्षात ठेवायची गरज नाही. आणि जो लायसन्सी आहे, जो म्हणजे आपलं भाडेकरू, त्याला पण सोडून जाताना म्हणजे कुठली वस्तू त्याकडनं खराब झाली वगैरे असेल त्याला जबाबदार धरता येईल तुम्हाला.
हम्म.
ह्या गोष्टी बघणं गरजेचं आहे.
तर या लिव्ह अँड लायसन्स करामध्ये करारामध्ये डिपॉझिट आणि भाडे याबाबत काय नियम आहेत?
बघा, डिपॉझिट आणि भाडं जर तुम्ही बघितलं की किती म्हणजे जो मालक आहे त्यानं किती भाडं घ्यावं हा तुझा त्याचा संपूर्ण अधिकार त्याचा आहे. ते तुम्हाला पटत असेल तर लायसन्सीने ती प्रिमायसेस घेतलं पाहिजे किंवा डिपॉझिट. आता काही फ्लॅटमध्ये रिकामा फ्लॅट आहे त्याचं ऑब्व्हियसली डिपॉझिट कमी असणार आहे, पण एखादा मालक त्याची प्रॉपर्टी देत असताना त्याचा अगदी इम्पोर्टेड फर्निचर येत आहेत, चांगल्या अगदी चांगल्या कंपनी ब्रँडेड कंपनीचा टीव्ही वगैरे, तर तो तुम्हाला उद्या ती वस्तू खराब झाली तर तो तुम्हाला कुठे शोधत बसणार आहे, म्हणून त्या फ्लॅटचं डिपॉझिट हे जास्त असायला हरकत नाही.
आता काही वेळेला असं होतं की भाडेकरू ठरलेल्या मुदतीपर्यंत घर रिकामं करत नाही, तर अशा वेळी मालक त्यांच्यावरती कुठली कायदेशीर कारवाई करू शकतो?
बघा, मी तुम्हाला पहिल्यांदाच सांगितलं की परवाना आहे, लिव्ह अँड लायसन्स हा एक प्रकारचा परवाना आहे. लिव्ह अँड लायसन्सनी जो लायसन्सी आहे म्हणजे आपण जो भाडेकरू म्हणतो त्याला त्या प्रॉपर्टीमध्ये त्या मालमत्तेमध्ये कुठलाही अधिकार उत्पन्न होत नाही. त्यामुळं जर कालावधी संपला असेल तर अगदी म्हणजे जो मालक आहे तो सरळ जाऊन त्याला पोलिसाच्या मदतीनं तू बाबा इथून सोडून जा, इंटरव्हेन्शन ऑफ कोर्टची पण इथं गरज नाही. जेवढे त्याला फक्त परवाना दिलाय त्या प्रॉपर्टीमध्ये त्याला कुठलाही येत नाही. आणि अगदीच खूप अडका असला तर मेहरबान सिव्हिल कोर्टात तर तुम्ही त्यावर जाऊ शकताच.
हम्म.
तर या लिव्ह अँड लायसन्सचे मुदतपूर्व रद्द करता येतं का?
बघा, शक्यतो आपण अटी आणि शर्ती काय ठेवायच्या काय नाही हे मालक म्हणजेच आपला लायसन्सर आणि भाडेकरू लायसन्स या दोघांच्या मनावर असतं, म्हणजे दोघांचं दोघांनी मिळून ठरवायचं असतं. मग त्यामध्ये समजा बाबा भाडेकरू नोकरीस असेल लायसन्सी, त्याची नोकरीचं ठिकाण बदललं तर त्याला पुढचं भाडं कंटिन्यू करण्यात काही परि म्हणजे काही गरजच नाही. मग अशा वेळेस दोघं एकमेकांच्या सहमतीनं एक बाबा आपण दोन महिने आधी कालावधी नोटीस ठेवून तो करार संपुष्टात आणण्यासाठी अट ठेवू शकता तुम्ही. त्यामध्ये
आता असे काही न्यायालयीन निर्णय आहेत का की जे लिव्ह अँड लायसन्स करारामध्ये किंवा लिव्ह अँड लायसन्स संदर्भात महत्त्वाचे ठरलेले आहेत?
महत्वाचे न्यायालयीन निर्णय असा आता कसं आहे, प्रत्येक केस ते केसमध्ये फॅक्ट बघून न्यायालयीन निर्णय लागू करू करावे लागतात. त्यामुळे असा एखादा वैयक्तिक किंवा एका स्पेसिफिक असं लागू नाही, पण यात बरेच केस लॉज आहेत की जे आपल्याला सांगतात की भाडे करार हा खूप वेगळा आला, लिव्ह अँड लायसन्स खूप वेगळा आला. भाडे करारमध्ये एखादा इंटरेस्ट जो आहे तो भाडेकरूला मिळतो, पण जे लिव्ह अँड लायसन्स मध्ये त्यात कुठला इंटरेस्ट त्याला तिकडे जात नाही, तर हा निव्वळ एक परवाना असतो. त्यामुळे मी मगाशी म्हटलं तसं की लिव्ह अँड लायसन्स हे नेहमी टेनंट सेंट्रिक असतं. थोडक्यात जरी जो कालावधी ठरलाय लायसन्सचा त्याच्या आधी जर लायसन्सरनी लायसन्सीला बाहेर काढायचं ठरलं तरी त्याला फक्त एवढाच अधिकार राहतो की जर तर एकतर दाद मागू शकतो नुकसान भरपाईसाठी किंवा डॅमेजेससाठी, ह्याच्या पलीकडे त्याला कुठलाही अधिकार नाही.
ओके. तर हा करार करताना नेमक्या कोणत्या चुका टाळायला पाहिजे?
करार करताना बघा, ज्या अर्थी तुम्ही करार करताय त्या अर्थी तो कुठंतरी गव्हर्नमेंट सेमी गव्हर्नमेंट तुम्हाला वापरायचं ह्या उद्दिष्टासाठी करताय. त्यामुळे जेव्हा केव्हा तुम्ही करार देत असाल, एजंट मार्फत करताय, वकील मार्फत, तेव्हा एक लायसन्सर आणि लायसन्सची पण एक जबाबदारी की बाबा त्यांनी आपले डिटेल्स आहेत, नावाचे डिटेल्स असतील, पॅन कार्डचे डिटेल्स असतील किंवा डिस्क्रिप्शन ऑफ प्रॉपर्टी असेल, या गोष्टी एकदा स्वतः चेक करणं गरजेचं आहे. किंवा लायसन्सर आणि लायसन्सीमध्ये ज्या अटी व शर्ती ठरल्या आहेत नेमकं त्या व्यवस्थितपणे लिहिल्या आहेत का, जेणेकरून उद्या भविष्यात अडचण येऊ नये, म्हणून हे तुम्ही डोळ्यात तेल घालून या बाबींकडे लक्ष दिलं पाहिजे.
अ, तुमच्या अनुभवातून अशा कोणत्या गोष्टी आहेत, कोणते प्रॅक्टिकल मुद्दे असतात जे की लोकांनी समजून घेतले पाहिजे?
प्रॅक्टिकल मुद्दे म्हणण्यापेक्षा बऱ्याचदा अशी पण अडचण येते, काही सोसायटीच्या बायलॉज वगैरे आपण बघितले की बॅचलर लोक वगैरे ठेवायचे नाही, तो विषय अगदी सोसायटीज ऍक्ट आणि formulation and regulation of bylaws वगैरे त्या ठिकाणी जातो. किंवा बऱ्याचदा असं पण होतं की मालक जो आहे तो जागेवर उपलब्ध नाही, प्रॉपर्टी दुसरीकडे, तो वेगळ्या शहरात, तर त्या ठिकाणी तुम्ही पॉवर ऑफ अटर्नी होल्डर मार्फत पण गव्हर्नमेंटने तिथं तुम्ही लिव्ह अँड लायसन्स सहजपणे करू शकता. ही एक बऱ्याच लोकांना बाब माहित नाही.
ते एक चांगले. किंवा दोघंही लायसन्सर आणि लायसन्सी वेगवेगळ्या ठिकाणी राहतात तरी सध्या बायोमेट्रिक्स हे कुठेही दोघांना एकत्र येऊन न करता आपल्या आपल्या शहरात ते अग्रीमेंट एक्झिक्यूट करू शकतात. ही एक म्हणजे आपल्या सरकारने चांगली तर I G R महाराष्ट्रावर दिलेली आहे.
तर तुम्ही आलात, तुमचं मोलाचं मार्गदर्शन आमच्या प्रेक्षकांना दिलं, त्याबद्दल तुमचे फार फार आभार आणि असेच अशाच अनेक विषयांवरती तुमचं मार्गदर्शन मिळत राहो हीच इच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद. तर मित्रांनो, आजचा विषय तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल तर तो नक्कीच लाईक आणि शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आता पुढच्या व्हिडिओसह. धन्यवाद.